काळ्या मिठाचा नेमका वापर कसा करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पोट साफ होत नाहीये, प्रचंड कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तर आवळ्याचं चूर्ण एक चमचा, हिरड्याचं चूर्ण अर्धा चमचा आणि चिमटभर काळं मीठ घ्या आणि रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाण्यातून घ्या. सकाळी तुमचं सटासट पोट साफ झालेलं दिसेल. पोट गुबारा धरतंय, खाल्ल्यानंतर लगेच फुगतंय आणि गच्चपणा होतोय, तर त्यासाठी आहे अर्धा चमचा ओवा भाजून घ्या आणि चिमटभर त्याच्यामध्ये काळं मीठ घाला, चांगलं मिश्रण एकत्र करा आणि अर्धा कप कोमट पाण्याबरोबर जेवणानंतर सकाळ संध्याकाळ पित राहा. या मिश्रणाने पोट गुबारा धरणं आणि पोटामधले गॅसेस याच्यावरती खूप चांगला उपयोग पडतो. पचनशक्ती कमी आहे, अजीर्ण होतंय, वारंवार ढेकरा येतात, उचकी येते, या समस्येसाठी हा उपाय आहे. तर तो म्हणजे एक चिमटभर सैंधव आणि एक चिमटभर काळं मीठ एकत्र घ्या, त्यात थोडंसं लिंबू पिळा आणि चिमटभर हिंग घ्या. हे सर्व एकत्र केलेलं मिश्रण जे आहे कोमट पाण्यात टाका किंवा ताकामध्ये टाका आणि जेवणानंतर सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेला एक एक वाटी प्रमाणात घ्या, तर तुमची अपचनाची जी समस्या आहे कायमस्वरूपी तुम्हाला गेलेली दिसेल.